लक्ष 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 लक्ष.
अकोले रतनवाडी, कोलंडे, भासाम्रद, बारी वारंघुशी, उडदावणे सह आदिवासी पैसा ग्रामपंचायतच्या सरपंच व इतर पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी आदिवासी भागातील वाड्या वस्त्यांवरील विजेसंदर्भात राजूर येथील प्रकल्प कार्यालयावर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत रतनवाडीच्या वाड्या वस्त्यांवर सह आदिवासी भागात लाईट पोहोचत नाही तोपर्यंत प्रकल्प कार्यालयातून आपण हलणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. गत चाळीस वर्षापासून भंडारदऱ्यासह आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रतनवाडीतील वाड्या वस्त्यांसह आदिवासी भागात अद्यापपर्यंत वीज पोहोचलेली नाही. त्यासाठी रतनवाडी ग्रामपंचायतसह पैसा भागातील ग्रामपंचायतकडून वारंवार राजूरच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाला कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यात आला. पाठपुराव्याला यश म्हणून मागील वर्षी निधी मंजूर होऊनही वाड्या वस्त्यांवरील काम सुरू झालं नाही. तात्पुरता देखावा म्हणून रतनवाडीतील एक दोन वाड्या वस्त्यांचं काम करून रतनवाडीसह आदिवासी नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय व वीज महामंडळाकडून करण्यात आला. राजूर आदिवासी प्रकल्पाकडून वारंवार तोंडी आश्वासने देण्यात आली. रतनवाडीचे नागरिक या तोंडी आश्वासनाला कंटाळले. शेवटी त्यांनी नाईलाजास्तव राजूर येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या आवारातच वाघ्या मुरळीसह या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख देवकन्या बोकडे या चर्चेला येत नाहीत तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही, असा आंदोलनकर्त्यांचा पवित्रा होता. आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख देवकन्या बोकडे यांनी आंदोलकांशी चर्चा करून सदर प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. लेखी आश्वासन देण्याच्या बोलीवर आंदोलनकर्त्यांनी देवकन्या बोकडे यांच्याशी चर्चा सुरू ठेवली. मात्र ती चर्चा असफल झाल्याने प्रकल्पाच्या प्रमुख यांनी काढता पाय घेतला. आता आंदोलन अधिक तीव्र झालं असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितलं. आंदोलनाच्या वेळी रतनवाडीच्या सरपंच सौ धनश्री संदीप झडे, संदीप झडे, समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, एकनाथ सारुक्ते, स्वप्नील धाडे, तुकाराम सारुक्ते, दशरथ झडे, बच्चू गांगड, दशरथ झडे यांच्यासह रतनवाडीतील नागरिक आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील अनेक नागरिक यावेळी आंदोलनाला उपस्थित होते.
सारुपे, माजी सरपंच.
कोलटेंबे. आज या ठिकाणी जो आपण मोर्चा काढलेला आहे का या ठिकाणी अ, रतनवाडी हे तिकडं अतिदुर्गम भाग आहे, म्हणजे तिथं भरपूर अ, पाऊस असतो. त्या ठिकाणी असे काही वाड्या वस्ती आहेत का स्वातंत्र्यापासून आजपर्यंत त्या वाड्या वस्त्यांना लाईट ही काय चीज आहे ही त्यांना माहीतच नाही. आणि काही काही शहराच्या ठिकाणी ताबडतोब अ, लाईटींचं मंजुरी देऊन टाकतात, अ, हे करतात. आता हे आदिवासी जो आदिवासी बजेटचा जो पैसा येतो तो आदिवासींच्या उन्नतीसाठी, विकासासाठी येतो, परंतु इकडं या भागामध्ये रतनवाडी असेल, कोलटेंबा, मुख्य लोंढा, बांद्रे या ठिकाणी काही वाड्या वस्ती अशा आहेत का ला लाईट म्हणजे त्यांना माहीतच नाही. तेव्हा याची दखल प्रकल्प अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करावी. तसं जर न केल्यास अजून दहा पंधरा दिवसांना आम्ही पुन्हा याच्यापेक्षा जास्त दुपटीने मोर्चा काढू. एवढे माझे दोन.
चर्चा करा, तुम्हाला तुमचे कामं का चालू होत नाही. जर आमचं या अधिकाऱ्यांना असं सांगणे की जर आम्हाला नगरला जायचं असेल तर हे प्रकल्प अधिकारी कार्यालय कशासाठी आहे इथं. दुसरी गोष्ट अशी का जर एखादी महिला प्रतिनिधी एका दीड वर्षाच्या बाळाला घेऊन तीन महिन्यापासून आपल्या कार्यालयावरती पत्रव्यवहार करते आणि ते तो पत्रव्यवहार आपण कचराकुंडी टाकून देता, त्याच्यावरती कोणताच निर्णय होत नाही. का होत नाही, कोणाच्या सांगण्यावरून चाललंय हे, हे आम्हाला त्यांनी सांगावं इथं की आम्ही का कोणाच्या सांगण्यावरून हे कामं करतो, कोणाच्या सांगण्यावरून कामं चालू करतो, कोणाच्या सांगण्यावरून कामं बंद करतो. पंधरा दिवसापूर्वी एक न घडणारी गोष्ट अशी की प्रकल्प अधिकारी मॅडमने आम्हाला दालनात बोलवलं चर्चेसाठी आणि चर्चा करत असताना त्यांनी इथल्या स्थानिक पुढाऱ्याच्या पी एला फोन करून दिला आणि महिला सरपंचा महिला सरपंचावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मॅडम, हे तुम्ही कशासाठी करताय, का करताय, याचे उत्तर द्या आम्हाला. आणि लाईटीपासून रतनवाडी वंचित ठेवण्याचं कारण काय? आजपर्यंत जर लाईटीच लाईटीचे कामं सगळ्या तालुक्यात होत आहेत, निदर्शनात असं आलं दोन हजार पंधरा सोळा पासूनच्या आम्ही याद्या उचकल्या, त्याच्यात जास्त करून शहरांमध्ये विद्युत पुरवठा झालेला दिसतो. मग तुमच्या वर्षाला जर दोन कोटी निधी येतो तर तुमच्या शहरांचा विकास करण्यासाठी येतो का आदिवासींचा विकास करण्यासाठी येतो, हे पण आम्हाला सांगितलं पाहिजे मॅडमनी. धन्यवाद.
हक्काचा. प्रत्येक वाडी वस्ती वीज पुरवठा,
ए झालाच पाहिजे.
प्रत्येक वाडी वस्ती वीज पुरवठा.
एक मिनिट, आता आपल्याला हेच घ्यायचे, मनोगतच घ्यायचे.
नाही नाही, त्यांनी ना कधी कधी निवेदन दिले ते ते एकदा सांगतील आणि मग बाकीचे बोलतील.
मॅडम, तुम्ही सुरुवातीला आहे ना, हा तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने थोडं बोला आणि बाकीचे मग जे जे आहे ते प्रत्येकाने थोडं थोडं बोलायचं. हो, प्रकल्प रस्ता म्हणजे आपलंच प्रकल्प आहे, सरकार आपलं नाही, हे फक्त आपल्याला ठेवून आणलेत.
प्रकल्पच आपले
आज एकात्मिक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी रतनवाडी गा ग्रामस्थ व पेसा क्षेत्रातील सरपंच बेमुदत ठिय्या आंदोलन. तीन महिन्यापासून लाईटीसाठी पाठपुरावा चालू आहे, तरी अजूनही त्याला म्हणजे हे झालं नाही, तरी वरतून निधी आलेला आहे, पण तरी पण ते कामं चालू करू नाही राहिले. त्याच्यासाठी आज आम्ही आंदोलनाचा हे हे आंदोलन पुकारलेलं आहे.
निवेदन आम्ही नंतर देणार.
आणि बरेच आंदोलन निवेदन दिलेले आहेत, पण तरी पण मग आपले हे जे प्रकल्प अधिकारी मॅडम आहेत त्यांनी पंधरा दिवसाची मुदत दिली होती, तर तत्परही अजूनही काही कारवाई केलेली नाही आणि कामं पण चालू केलेली नाही आहे. तर जो निधी आहे त्याचं करायचं काय? ही मुद्दा म्हणून जाणून बुजून ही काही कामं करून द्यायची नाहीत का? का बा लाईट होऊन द्यायची नाही वाड्या वस्त्यांना?
काय आला हो? हां
विकास प्रकल्प कार्यालय राजूर या ठिकाणी रतनवाडी ग्रामस्थांचे आणि
इकून करण्यासाठी
हां
पेसा क्षेत्रातील सरपंचांचे ठिय्या आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये सर्व गावकरी आणि पेसा क्षेत्रातील सरपंच उपस्थित आहेत. तर असं आहे की दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चाळीस वर्षापासून ज्या वस्त्यांमध्ये विद्युत पुरवठा नव्हता अशा वस्त्या, त्याच्यात एकमेव गाव असं आहे की रतनवाडी. कारण इकडं लवाळी, पाचनई, केटेचीवाडी या साईडला
चालेल, मग करतो थोड्या वेळानं परत फोन.
पडलाय पंधरा दिवस झालं काहीच नाही.
एकनाथ पुनाजी सारुक्ते, पेसा सरपंच, ग्रामपंचायत कोलटंबे.
ते नाही सांगायचं, ते नाही सांगायचं निधी पडलाय का काय केलाय पण ते नाही सांगायचं.
या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर, आज आले पैसे, उद्या ठेकेदार नेमला नाही, काहीतरी खोटे उत्तरे येऊन द्यायची. आज करतो काम सुरू, उद्या करतो काम सुरू. आज आमच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या येते. तर आमच्या गावात कोलटंब्यामध्ये साबळे वस्ती, शिव मंदिर असे पेंडिंगला आहे ती कामं, तर ते लवकरात लवकर चालू करावी ही आमच्या सर्व सरपंचांच्या वतीनं विनंती.
आणि आमचा पाठिंबा आहे पेसा.
पेसा ग्रामपंचायत क्षेत्रातील आमचा सर्वांचा पाठिंबा या आंदोलनाला आहे.
आज आपण रतनवाडी आणि रतनवाडी सर्व परिसरातील म्हणजे कोलटेंबा असल, मुतकेल असल, साम्रात असल, अजून काही सरपंच गावचे यायचे बाकी आहेत.
कारण आपल्याला वारंवार ह्या प्रकल्पाकडे का यावं लागतं? कारण आपला आदिवासींचा बराचसा निधी त्या प्रकल्प कार्यालयामध्ये जमा केला जातो. तसं मागच्या वर्षी आम्ही त्यावेळेस लोखंडे साहेब आले, इथं कलेक्टर साहेब आले होते, त्यावेळेस आम्ही लोखंडे साहेबांना इथंच भेटलो आणि म्हटलं आमच्या जवळजवळ पाच सहा वस्त्या आत्तापर्यंत बिना लाईटीच्या अंधारात आहेत, तेव्हा साहेब आम्हाला लाईट पाहिजे म्हणून प्रकल्प साहेबांबरोबर आम्ही चर्चा केली आणि त्याच्या आठ दहा दिवसामध्ये गेली होती, ते त्यांनी मार्च एंडिंगच्या अगोदर करायला लागत होती, पण आत्ता ते काय म्हणतात निधी नाही, निधी आल्यानंतर पाहू, असं थोडं असतं का? हे पी ओ ऑफिस जे आहे हे सर्वसाधारण आपल्या आदिवासींच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या गरजेसाठी हे पी ओ ऑफिस इथं उभं केलेलं आहे. पण सर्वसामान्य आपण न बोलल्याचा हे फायदा घेत असतात. आपलं जसं आपण ते आपले नोकर आहात, पण आपण त्यांचे नोकर झालो असं झालंय. दहा वेळा यांच्याकडे जायचा, दहा वेळा विचारायचा, यांच्या कुठंतरी गोतड्या तोडायचा, साहेब असं आहे, साहेब तसं आहे, कवर यांचं आपण ऐकत राहायचं. आज आपण लाईटीचा आणि काही अनेक प्रश्न आहेत त्यांचं साक्ष मोक्ष लावल्याशिवाय आपण इथून जायचंच नाही असा निर्धार करून आपण सगळे आलात ना? हो. हा, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्ते, मी समाजसेवक अनंत माधव गाणे. आज आम्ही रतनवाडी ग्रामस्थ, कोलटेंबा ग्रामस्थ, गुरदावना ग्रामस्थ, वारंगुशी ग्रामस्थ, बारी ग्रामस्थ आणि परिसरातील प्यासा अंतर्गत सर्व सरपंच, सदस्य, ग्रामपंचायती आज आम्ही यासाठी बेमुदत हे आंदोलन ठेवलं आहे की गेल्या गेल्या चाळीस वर्षापासून आदिवासी भागामध्ये जो पी ओ मार्फत जो काही निधी येतो आणि त्या निधीतून वाडी वस्ती विस्तारीकरण करून आपलं लाईट दिली गेली पाहिजे हे असे हक्काचे आणि शासनाचे निर्देश असताना याचा कुठेही वापर न करता आदिवासी आज पाडे वस्त्या तसे तसे आज सत आपण जो कालावधी होऊन गेलेला आहे तो जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आमचे सर्व आदिवासी बांधव रतनवाडी असतील, घाटघर असतील, कोलटेंबा असेल, आमची वारंगुशी असेल, आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, ह्या ठिकाणी वाडी वस्तीला लाईट गेलेली नाही. हरिश्चंद्रगडापासून तर पाच पट्ट्यापर्यंत जो सह्याद्रीचा भाग आहे तिथं दऱ्याखोऱ्यामध्ये जे आदिवासी माणूस राहतोय त्यासाठी प्रबळ आणि पाहिजे तेवढा कोटीना निधी येतो, पण हा निधी राजकीय दबावाखाली राजकीय हेतूनी जो वापरला जातोय का माझ्याकडून मतदान कमी झाले असेल आमच्या सामान्य जनतेकडून तर तिथं रोष काढला जातो का साला यांनी आपलं मतदान केलं नाही, यांना कशासाठी लाईटी द्यायच्या, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे.
या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हा राजकीय हेतू सामान्य जनतेला वेठीस धरण्यासाठी राजकीय हेतू आहे. आज माझे मित्रांनी काल मला फोन केला सरपंच या नात्याने, का साहेब म्हणा मॅडमकडं आम्ही अकरा तारखेला येऊन बसलो. बसल्यानंतर आम्हाला जेव्हा चर्चेला बोलवलं मॅडमनी, आतमध्ये मॅडमची चर्चा करत असताना त्यांनी वाळे संदीप वाळे म्हणून जो कोणता पी ए, खाजगी पी ए का सरकारी पी ए मला माहीत नाही आहे, पण त्या पी एला फोन केला आणि राजकीय दडपण जर पी ओ मॅडम जर आमच्या सामान्य जनतेवर आणत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मॅडमनी यापासून एक धडा घ्यावा का सामान्य माझा आदिवासी माणूस फाटका तो फाटका फाटक्या कपड्यातला आदिवासी माणूस जर आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये येत असेल आणि त्याची जर अशी अवहेलना होत असेल राजकीय हेतू ठेवून, तर ही खपवून घेणार नाही. हे सर्वसामान्य जनतेला वेठीस धरल्यासारखं आहे. याच्यावर कुठंतरी निर्बंध घातले पाहिजेत आणि आलेल्या माणसाला इथं आतमध्ये कार्यालयात आलेल्या माणसाचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, समस्या सुटली पाहिजे. का नुसता राजकीय दबावापोटी तुम्ही जर काम करणार असाल तर मॅडम तुम्ही आजच बदली करून घ्या. आजच आंदोलनाच्या ठिकाणी मी त्या आंदोलनाच्या ठिकाणी सांगतो मॅडम, तुम्हाला जर राजकीय दबावापोटी जर काम करायचं असेल आदिवासी तालुक्यामध्ये, अकोला तालुक्यामध्ये, तर तुम्ही आजच बदली करून घ्या. पण राजकीय दडपण आणून जर इथून पुढे जर काय झालं तर हा क्रांतिकारक तालुका आहे, राघोजी भांगरांचा आमचा तालुका आहे, क्रांतिवीरांचा तालुका आहे. याच्यात कोणतीही क्रांती घडती तेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र पेटतोय. आमच्या तालुक्यात जेव्हा क्रांती घडते तेव्हा महाराष्ट्र पेटतोय. हे समजून आपण सर्व माझ्या गरीब आदिवासी बांधवांना न्याय हक्कांनी जे मागायला आलेले आहेत त्यांना द्या, त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करा. तुम्ही राजकारण करत बसू नका. कोण तो संदीप वाळे? तो आमचा बाप लागला का? तो का आमचा बाप आहे का? का त्याला तुम्ही फोन करतायत? तो का मंत्र्याचा आहे का? जर सामान्य आमदाराचा माणूस असेल तो त्यांच्या घरी, माझ्या सामान्य जनतेला का वेठीस धरताय त्यांच्यामुळं? का तो आम्हाला देणार आहे उठसूट बसल्या बसल्या पिऊनकडून सर्व ग्रँट? आमची ग्रँट आमच्यासाठी खर्ची घालण्यासाठी माननीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी खूप करून ठेवले. नऊ पॉईंट तेहतीस टक्के निधी दिलेला आहे आणि तो आमच्या हक्काचा आहे, नाही कोणाच्या बापाचा, तो आमच्या हक्काचा आहे. आम्ही तेच मागतोय, आम्ही कोणाच्या पदराचा पगारातला मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय आज. आणि हे जर करत असताना जर तुम्ही राजकीय दडपण आणून जर काम करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बदली करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. यापुढं माझा आदिवासी माणूस जेव्हा गेटच्या आतमध्ये येईल, जर टेबलाच्या बाजूनी टेबलाच्या प्रत्येक टेबलापाशी जर न्याय नाही दिला तर याही पेक्षा उग्र आंदोलन आदिवासी जनता केल्याशिवाय राहणार नाही. हे ठामपणे मी आजच सांगतो. हे पहिलंच आंदोलन आहे मॅडम तुमच्या काळातलं.
हे पहिलंच आंदोलन आहे. तुम्ही आंदोलनाला सामोरे जाताना असे काही उत्तर देऊ नका. जनतेच्या भावनेचा आदर ठेवा. आपण ज्या प्रशासनाचा प्रशासक म्हणून इथं काम करत आहात त्या प्रशासकाच्या भूमिकेतून आपण आम्हाला न्याय द्या. आज आश्रमशाहीची काय दयनीय अवस्था आहे. आज आपला निधी कुठे आहे काय कळत नाहीये. आरोग्याकडे निधी किती वर्ग होतोय. आज आरोग्याच्या ऐशी तैशी होऊन गेलेली आहे. आपण त्यांच्याकडे पण लक्ष द्या. निधी आपले आदिवासीचा. आज आरोग्याची जन आरोग्याचे काय करू राहिलेत. आज इथं आरोग्याची कावेची साथ राजूरमध्ये पसरलेली आहे आणि या साथीमुळं रात्री एक बा बालकाचा बळी गेलेला आहे. आणि जर असंच प्रशासन, जर आमदार जर असंच पाहणार असेल, बळी देऊन जायचे असेल तर कुठल्या कुठं नेऊन ठेवलंय आमचा आदिवासी. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. या स्थितीमध्ये आदिवासी भागामध्ये आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, खिरवीरा असेल, पिण्याच्या पाण्याची जी तीव्र समस्या निर्माण झालेली आहे, हरिश्चंद्रगडापासून तर पाचपट्ट्यापर्यंत, पाचपट्ट्यापासून तर पठार भागापर्यंत जी पाण्याची प्रचंड म्हणजे प्रकरणात तीव्र पाणी त्यांचे सुरू आहे. जनावरांना प्यायला पाणी नाही, माणसांना पिण्याला पाणी नाही. यासाठी आपला विशेष निधी खर्च करा. तातडीने आम्हाला टँकर द्या. आदिवासी आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी तातडीने टँकर चालू करा. आपला काय विशेष निधी मागवा. हा जनतेसाठी, आदिवासी जगवण्यासाठी जर आपलं कार्यालय असेल आणि तुम्ही आम्हाला निधी जर प्राप्त नाही म्हणत असतील तर ही खेदाची बाब आहे. मी शासनाला, आदिवासी विकास मंत्री विखे साहेबांना एकच विनंती करतो, आदिवासी बजेटचा तो पैसा जो बाजूला चालू आहे तो थांबवा, तो पैसा थांबवा आणि आदिवासी जनतेला त्या.
आज आम्ही रतनवाडीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, परिसरातील पेसा क्षेत्रातील सरपंच या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी आलेलो आहोत. तर आमचा प्रश्न मूळ मुद् मुद्दा आहे असा आहे की आमच्या ज्या रतनवाडी गावच्या पाच सहा वस वाड्या वस्त्या आहेत तिथे स्वातंत्र्य काळापासून नवीन विद्युतीकरणापासून वंचित आहेत. अजूनही ते लोक अंधारात राहत आहेत. त्याच्यासाठी सरपंच मॅडम जे आहेत रतनवाडीच्या, त्यांनी दीड वर्षापासून या राजूर प्रकल्प कार्यालयातल्या मॅडमशी असेल अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याच्यानंतर तीन तीन महिन्यापासून अगदी एक दीड वर्षाच्या बाळाला घेऊन ते इथं पत्रव्यवहार करतायत, पण या प्रशासनाला त्याचं काहीही गांभीर्य नाही आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला ही आक्रमक भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे. हा जो मुद्दा आहे आतापर्यंत जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या, जेवढ्या ग्राम पंचायत बॉडी झाल्या, त्यांनी आतापर्यंत वारंवार इडं पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार इडे ठराव दिलेले आहे ती, परंतु एकही वाडी वस्ती चाळीस वर्षात मंजूर झालेली नाही. याचं कारण आम्हाला अद्यापही समजलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी का चाळीस ते पन्नास वर्षानंतर जर आता आमचं दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या मंजूर यादीमध्ये सर्व वाड्या वस्त्या जर मंजूर होत आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं असं सांगितलं जाते की या कामासाठी निधी नाही, हा निधी यांनी वापरला कुठं? राजूर आणि अकोल्यासारख्या शहरी भागामध्ये जास्तीत जास्त निधी वापरल्याचं आम्हाला समजतं. दोन हजार पंधरा सोळापासूनच्या आम्ही याद्या बघितल्या तर हे प्रकल्प अधिकारी कार्यालय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी इथं कशासाठी आणलं की तळागाळापर्यंत योजना पोहोचाव्यात याच्यासाठी, परंतु ह्या फक्त कागदपत्रीच राहत असून हे सगळे कामं हे शहरी भागात करत आहेत असं याद्वारे निदर्शनात येत आहे. त्यामुळं आमची ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की आम्हाला तात्काळ लाईट जी दोन हजार चोवीस दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये मंजूर झालेली आहे आणि त्याला अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला निधी पण आलेला आहे. एक दीड महिना होऊन निधी येऊनही तरी पण हे लोक काम का चालू करत नाही हे आमच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही सर्व रतनवाडी गावचे ग्रामस्थ, परिसरातील पेसा सरपंच, आम्ही सर्व इथं मुक्कामाच्या नियोजनाने आलेलो आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही आणि जोपर्यंत आमच्या ह्या दोन मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे या प्रशासनाने या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी अशी एकच माझ्या ज्या मनातून काही गोष्टी आहेत, आता काही माझ्यापेक्षा काही वयस्कर असतील, माझ्यापेक्षा काही कमीचे वयाचे असतील, पण मला स्वतःला हे प्रकल्प कार्यालय किती दिवसापासून हे माहीत आहे, कशासाठी आणलं माहीत आहे, आणि तेच प्रश्न सोडवायसाठी आजही आपण इथंच येतोय. ही एक खंताची बाब आहे. आज त्या रतनवाडीच्या एका बाईने, धनश्री जडे सरपंच ताईने अशा महिला व्हावासाठी हे प्रकल्प कार्यालय इथं आणलं. ती शिकली असेल कुठे, काय झाली असेल, या मॅडम सारख्या ज्या कोण महिला आहेत अशा व्हाव्या, अशी आपली एक भूमिका होती. आपले टीचर साहेबांची एक भूमिका होती, त्यांनी ते सगळं इथं आणलं. तरी आज समजा वाडी वस्तीसाठी रतनवाडीचे सरपंच मॅडम सरपंच यांनी किरकोळसं एक आंदोलन दिलंय, किरकोळसं ती जाग येण्यासाठी. पण एवढंच नाही मॅडम, तुमच्या माग आज आपल्या प्रत्येक विषयावर प्रत्येक विषयावर अशा प्रत्येक महिला जाग्या झाल्या. तुम्हाला हा एक काळ असा येईल, प्रत्येकीच्या घरात जाणे, प्रत्येकीच्या गावात जाणे, त्यांच्याशी संपर्क करणे, त्याचा परिचय करून घेणे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं ह्या प्रकल्प कार्यालयाला जाग येणार आहे.
तोपर्यंत येऊ शकत नाही. मी माझ्या हातानं लाखो कागद इथं आणून ठेवलेत, लाखो. यांना वाटतंय बोलत नाही म्हणून तो काहीतरी विकतोय. आपली भूमिकाच ते नाही. एखाद्या कर्मचाऱ्याला तडा लागणार ही तर माझी भूमिकाच नाही.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रतनवाडी ग्रामस्थांचे पेसा सरपंचांचे आंदोलन, ही आंदोलन लाईटीविषयी. आता तीन एक महिने झाले आम्ही पाठपुरावा करू राहिलो तरी त्याच्यात अद्याप प्रकल्प कार्यालय मॅडमनी काही निवेदन दिलेलं नाही आणि निवेदन देऊनही वारंवार ते निवेदन ते टाळू राहिलेत नाही का. पण नेमकी हा प्रकार कोणता चालू आहे बुवा नाही का. अजूनही वाड्या वस्त्यांना आज एक दिवस जरी लाईट नसली तरी मुलं राहत नाही. अजून चौदा वर्षापासून ठिकठिकाणी वाड्या वस्त्यांवर लोक कसे काय दिवस काढू राहिले. आणि हा प्रकल्प कार्यालय कशासाठी आदिवासी सामान्य माणसांसाठी बांधलेला नाही. यांच्याकडे मागण्या नाही करायच्या तर मग कोणाकडे मागण्या करायच्या? हे थेट म्हणतात का या अधिकाऱ्यांकडे जा, त्या अधिकाऱ्यांकडे जा. या अधिकाऱ्यांकडे जाण्याचं काय कारण आहे बुवा नाही का. यांचं काय काम आहे? यांनी कशासाठी खुर्चीवर बसलेले आहेत? यांचं जर आदिवासींना जर काम करायचं नसेल तर मग खुर्च्या खाली करा ना, कशासाठी बसलेत म्हणा. एवढं बोलून दोन शब्द.
अ, नमस्कार, मी नंदा भांडे. रतनवाडी गावामध्ये मी आशा सेविका म्हणून काम करते आणि अ, आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. शासनाच्या खूप वेगवेगळ्या योजना येतात, सगळे ऑन ऑनलाईन माहिती भरा, असं करा तसं करा, पण मुळात आमच्या वाड्या वस्त्यांना लाईटच नाही. रात्रीची अपरात्रीची मोबाईल घेऊन गावात चार्जिंगला यावं लागतं आणि चार्जिंग झाल्यावरती माहिती भरायची. मला तरी असं वाटतं चाळीस वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र होऊन एवढे वर्ष झालेत, मला स्वतःला असं वाटतं का माझी रतनवाडी अजून स्वतंत्रच झालेली नाही. माझ्या मनाला हा प्रश्न पडलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन तीन शब्द शिकवलेले आहेत, स शिका, संघटित व्हा, संघर्ष करा करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. आणि आजही मी रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं सांगते का आमचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही रतनवाडीला काय आज परत जाणार नाही. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.